Buldhana जिल्ह्यात काल विविध ठिकाणी अवकाळी पाऊस आणि मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. आज शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी अवकाळी व गारपिटीने झालेल्या नुकसानीची पाहणी केली. तुपकरांनी शेगाव तालुक्यातील तलाठी, कृषी सहाय्यक यांना थेट बांधावर घेऊन जात शेतकऱ्यांना आधार दिलाय. तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई द्या, अशी मागणी रविकांत तुपकर यांनी राज्य सरकारकडे केली आहे. बुलढाणा जिल्ह्यात अवकाळी व गारपिटीने प्रचंड नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेल्यानं शेतकरी हवालदिल झालाय.
बुलढाणा जिल्ह्यात रात्री जी अतिवृष्टी झाली, गारपीट झाली, चक्रीवादळ आलं, त्या गारपिटीमुळे आणि चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. मी आता हे शेगाव तालुक्यातल्या पहूरपूर्णा शिवारामध्ये दिलीपभाऊ पवार यांच्या शेतामध्ये यांचा हा 2 एकर कांदा आहे. या कांद्याचं कसं नुकसान झालं गारपिटीमुळं, तर हा आता कांदा पिवळा पडला एका रात्रीमध्ये आणि हा पिवळा याचे पानं जे पिवळे पडले त्यामुळे हा कांदा आता सडणार आहे. त्यामुळे यांच्या हातात काही लागणार नाही. 2 एकरात कमीत कमी यांना 60,000 रुपये खर्च आलेला आहे आणि यांच्या हातात आता कांदा काही येणार नाही अशी परिस्थिती आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांची हीच अवस्था आहे. कांद्याचं नुकसान झालं, गव्हाचं नुकसान झालं, मक्याचं झालं, हरभऱ्याचं झालं, सगळं झोपलं. यावर्षी सोयाबीन कापसाला भाव नाही. दुष्काळ म्हणजे पावसाचा खंड पडलेला होता, मध्यंतरी हवामान खराब झाल्यामुळं हरभऱ्याचं नुकसान झालं. म्हणजे सगळ्या बाजूने संकटात शेतकरी सापडलेला आहे आणि आता तर रात्रीच्या गारपिटीनं प्रचंड शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. जिल्हा प्रशासनानं तातडीनं पंचनामे करावेत आणि पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी. पंचनामे करताना दुजाभाव करू नका, घरात बसून किंवा मंदिरावर बसून पंचनामे करू नका, शेतात जाऊन जी वस्तुस्थितीनिष्ठ पंचनामे करा अशी आमची मागणी आहे. पुढाऱ्यांच्या सांगण्यावरून पंचनामे करू नका आणि पुढाऱ्यांच्या चेलाचपाट्यांचंच फक्त त्याच्यामध्ये नाव घालू नका अशी आमची मागणी आहे. वस्तुनिष्ठ आणि खरेखुरे पंचनामे करा ही आमची मागणी आहे. मागच्या नुकसानीचे पैसे अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळाले नाही, तेही ताबडतोब टाका आणि हेही पैसे आचारसंहितेच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यात 100% नुकसान पडेल अशी व्यवस्था करा. अन्यथा आम्ही 4-5 दिवस वाट बघू, नाही तर पुन्हा एकदा आमच्या आंदोलनाला सरकारला सामोरं जावं लागेल.